दहावीत पडले चांगले मार्क, गावात वाटल्या मिठाया. कुणी विचारलं आईला तर म्हणती, पुण्याला धाडायचंय बघा शिकाया. मी म्हणलं आईला, मी नाही जायचो बघ कुठं तुला सोडून, घराचे ना तोडून अन गावाची वाट मोडून. आई म्हणती पोराला, अरे पोरा, तर पुण्याला जावं असा नवस मारुतीला मागितलाय. मार्क चांगली आहे ती पोराला, ह्याला तिकडच जाऊ द्या, गावच्या डॉक्टरांनी बी सांगितलंय. दिलाय बघ बांधून पिशवीत चिवडा, करंजी आणि रेवाचा लाडू. डोळं पूस बरू तू, नग असं तोंड पाडू. आई मला डोळं पूस म्हणती, आणि तुझ्या डोळ्यातल्या पाण्याचं काय? माझ्या बिगर राहणं तुला जमणार आहे? आजारी तू असती, कोण देणार तुला टायमावर गोळ्या? मी गेल्यावर कोण खाणार तुझ्या हातच्या सणाला केलेल्या पोळ्या? आई म्हणती, तू काय बी बोलूच नकस बघ आता, उग बिगी बिगी चल बघ इष्टी जाईल हालून. फक्त जवा बी येशील घरी या आयटीत सुटबुट घालून. तुला मन भरून बघितलं सुटाबुटात, बास बघ माझं जगणं सारं फिटलं. मग काय बी चिंता नाही बघ, माझं डोळं जरी मिटलं. ए आहे, असलं काय बी बोलू नका काय, एवढा महिना संपला की मी लगेच घरी येणार आहे. माझ्या समोर नाही रडली ती. इष्टी गेली हालून, इष्टीची चाक लागली पळायला. खिडकीतनं बघितलं जवा म्या, तशी माझी आई लागली ढसा ढसा रडायला.